कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन तेरवाड गावचे सुपुत्र राष्ट्रीय कबड्डी खेळाडू शीतल गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी विद्यार्थ्यांनी क्रीडा ज्योत आणली होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हनुमानाच्या मूर्तीचं पूजन करून वार्षिक क्रीडा स्पर्धांना दिमाखात सुरुवात झाली. याप्रसंगी आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक गोष्टीला आत्मविश्वासानं सामोरं जावं लागतं आणि हा आत्मविश्वास मैदानावरती खेळाच्या माध्यमातून येत असतो. तेव्हा सर्वांनी या स्पर्धा नसून महोत्सव आहे असा या महत्त्वाचा आनंद घ्या, असे उद्गार शीतल गायकवाड यांनी काढले. यामध्ये जवळपास एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो, रस्सीखेच या सांघिक प्रकारामध्ये शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर धावणे आणि गोळाफेक, थाळीफेक आणि भालाफेक या प्रकारांमध्ये स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या क्रीडा स्पर्धा दोन दिवस चालल्या. या स्पर्धेसाठी पंच म्हणून शांतिनिकेतन लोकविद्यापीठ सांगली येथील क्रीडा शिक्षक व राष्ट्रीय खेळाडू पंच म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक सर्व यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. या संपूर्ण स्पर्धेचं नियोजन क्रीडा विभाग प्रमुख माननीय प्राध्यापक एस एस गडदे यांनी केलं. या वार्षिक क्रीडा स्पर्धेसाठी नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात व उपसंचालक डी एस माने यांचं मार्गदर्शन लाभलं. तर शालेय समितीचे चेअरमन, कार्याध्यक्ष व सर्व सदस्य यांचं सहकार्य व प्रोत्साहन मिळालं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.